It's your time, do it right. Come on. In the day or in the night. Don't be shy, you can.
तर हाय, नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या लॉंग व्लॉगमध्ये. तर माझा आज बड्डे होता. तर आज कधी म्हणजे दोन सप्टेंबरला. त्यासाठी मी मस्त मस्त नवा ड्रेस घातला होता सकाळी सकाळी. आणि मग हा सकाळचा लुक होता माझा. आणि दुपारी मस्त ना बाबा आले होते घरी गावाहून. आणि गावाकडची माणसं कधी रिकामे हाती येत नाही असं ऐकलंच होतं आणि आज ते प्रत्यक्ष पाहिलं पण. बाबांनी खूप सारे फ्रूट्स वगैरे आणले होते. मग मी मस्त असे सीताफळ खाऊन घेतलं. नंतर मग मकाचं कणीस मस्त भाजून घेतलं आणि ते पण खाऊन घेतलं. आणि खरं तर ना दुसऱ्या दिवशी एकादशी होती म्हणून बाबांना पंढरपूरला जाण्यासाठी आले होते. मग इथे मुक्काम त्यांचा होणारच होता. मग बड्डे निमित्त ते पण घरी आले होते. आणि नंतर मग संध्याकाळी मी मस्त अशी रेडी झाले होते बड्डे सेलिब्रेट करायला. मग काय बड्डे सेलिब्रेट केला, केक वगैरे कापून घेतला आणि बघा माझ्या नवऱ्याने मला ओवाळलं होतं. आणि नंतर मग मी मस्त देवबाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि नंतर मग बाहेर जाण्याचं ठरलं होतं. मग बाहेर जायचं असल्यावर आपल्या सीटवर, ड्रायव्हर सीटवर आपल्या हौस असते ना. मग मस्त बाहेर गेलो आणि तिथे पोचलो. तर तिथलं वगैरे ते हॉटेल वगैरे होतं ना जिथे आम्ही डिनरसाठी गेलो होतो, तर ते मस्तच होतं. तर असं काही त्या हॉटेलचं नाव होतं. तर आणि मग नंतर मग आम्ही मध्ये गेलो आणि मला तिथली डेकोरेशन वगैरे खूपच जास्त आवडलेलं होतं. तर आपला व्लॉग कंटिन्यू बघा, मस्त तुम्हाला मजा येईल. रिटर्न चालले आता. तर मग आम्हाला जो टेबल होता ना, तर ते असं नंबर नव्हते, असे स्टेशन होतं. तर नंतर बघा मग मस्त आपलं जेवण वगैरे आलं होतं. आली आली आली
हा
तिथं लाईट लागली, सिग्नल पण लागले.
नाही.
हा दवाई ते शिकणार इथे.
तिने हॉर्न वाजवला, तिथं लाईट लागली.
साईडला इथे दाखवायला.
अरे बाप. आली आली आली. तर मला इथं येऊन ना जाम आवडलेलं होतं आणि मी कशी दिसते, माझं लुक कसा वाटला ते नक्की सांगा हां. आणि मग मस्त जेवण दिलं आणि ती रिटर्न जात असते बघा. आणि जेव्हा जेवण येतं आपले ना तेव्हा ते हॉर्न पण देते आणि असं सिग्नलला लाईट पण लागतो बघा.
नगरला तुम्ही कोण तारकपूरला येऊ का माळीवाड्यात येऊ, मला फोन करून सांगा. तुम्हाला आहे तर मग हे पाराची आहे, माझे कांदे आहे.
गाडी आहे. उजून आवरे रामपत्रे आहे.
आणि आमच्या नेक्स्ट टेबलला पण जेवण जात होतं, तितक्याच ती metro म्हणजे अशी बंद पडली आणि ते असे बाबा बघत होते. काय आलं?
धुवर धुवर
सूप आहे, सूप.
काय होय बरं मागे केलं तर तसं कळण लगेच त्यांना काहीतरी सिग्नल लाग.
खरं तर ना आमचं ऑर्डर नेक्स्ट टेबलवर गेलं होतं, पण ते मग परत रिटर्न गेलं आणि परत आमच्या टेबलवर आली ट्रेन. आणि तुम्ही म्हणताल आता ट्रेन तर आणते जेवण, पण वाढणार कोण? तर नक्कीच अर्थातच ट्रेन जेवण फक्त आणून देते आणि तिथे सर्व करायला तर नक्कीच वेटर तर लागणारच ना.
मी पा इकडं आलेलो आहे गणपती पाहायला. हा हा कोणीने बोलवलं होतं.
टाटा.
चालेल.
आणि नंतर मग असंच इकडे तिकडे काहीतरी मजाकमध्ये मी आणि पप्पा काहीतरी बोलून आमची मस्ती चालूच होती. चला आता घरी, बाय.